तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये. आज जरा थोडासा वेगळा बेत आहे. ऊन तर खूप आहे. तुम्हाला सूर्य दाखवतो, सूर्य जर दिसत असेल तर तुम्हाला. आणि उन्हामध्ये गरडेल करण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि गरडेलसाठी सर्व शेतामध्ये हे लसूण पाहू शकता, हे लसूण काढण्यात आलेलं आहे. आता परत कांदे पण आहेत. कांदा पाहू शकता मित्रांनो, पातीचा कांदा जस्ट आत्ता काढलेला. हा बालाजी याचं शेत आहे. हे सर्व छान असं सेटअप केलेलं आहे. शेतामध्ये लसूण आहे, कांदा आहे, भुईमुगाच्या शेंगा आहेत, आंबे आहेत. आंब्याची झाडं जवळपास शंभर एक झाडं या ठिकाणी आंब्याचे लावलेले आहेत. जनावरांसाठी तिकडं खात पण आहे. आणि ही शेंगा बघा, भुईमुगाच्या शेंगा. तर गडल करण्यासाठी साहित्य जमा करण्यात येत आहे. लसणाचं थोडीशी माती लागलेली आहे, ते काढत आहेत दिगंबर मोरे. इथं दोन दिगंबर मोरे, दिगंबर पंडितराव मोरे, दिगंबर बालाजी मोरे, ज्युनियर सिनियर असे दोन्ही पण आहेत.
ज्युनियर म्हणा की.
तर हे लसूण काढत आहेत. लसूणाचा दर्जा पाहू शकता तुम्ही. लसूण आजपर्यंत तुम्ही बाजारात बघितला असाल, हे एकदम वल्ला वल्ला लसूण आहे. आणि इकडे हे कांदा, हे आहेत बालाजी टाके.
पंधराशे पट बालाजीवनी लसूण बी पंधराशे पट आहे.
हम्म कांदा बघा,
म्हणजे लसूण वाटायचं
जवळपास पाव किलोचा एक कांदा असेल. कांदा बघा, हे थोड्याच वेळात आता ही गरडेलची तयारी चालू आहे सर्व मित्र. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
हां,
लसणाच्या पाकळ्या काढत आहेत. आणि मटेरियल जे आहे थोडंसं काढा. हे आमचे दुसरे मित्र बबलू काठोटे उर्फ विश्वनाथ. अंबारीचं हळद पावडर आहे. अंबारी चालले सर्व. घरकुल मटन मसाला आहे, अंबारी आहे
अजून पकडायला टाकायचं.
नाही, ठेचावं लागतं.
आणि तेल.
बालू ह्याला काही घे ठेसा
आणि यामध्ये काय आहे, डाळ, शेंगदाणे आणि लाह्या कुठे आहेत?
हां, ते डबं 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 मागलं तुझ्या.
मला आहे.
आणि अशा पद्धतीने हे लाह्या मुरमुरा.
आणि पाणी प्यायला
या ठिकाणी <clears throat> लसूण, थोडीशी जिरे आणि मीठ टाकण्यात आलेलं आहे. थोडंसं आता ह्याला आपल्या देशी पद्धतीनं याला वाटण्यात येत आहे, कारण की शेतामध्ये आलेलो आहोत, इथं काही खलबत्ता किंवा मिक्सर वगैरे काही नाही. त्याच्यामुळं इळा आहे, इळाची मूठ जी आहे त्यानं या ठिकाणी याचं सर्व मिश्रण कुटण्यात येत आहे. हे तेल आहे. आता या तेलामध्ये आता हे वाटलेलं जे आहे ते त्याच्यामध्ये टाकण्यात येत आहे.
टाकायचे.
टाकी.
आमच्या आजचे वस्ताद जे आहेत ते दिगंबर मोरे आहेत, गरडेल स्पेशलिस्ट दिगंबर मोरे. तर यामध्ये सर्व मटेरियल टाकायचं या तेलामध्ये. हे मित्र हो, काही याला काही प्रोसिजर वगैरे काही नाही, देशी जुगाड असल्यासारखं आहे.
टाका.
शेतामध्ये आल्याच्या नंतर का जे आहे, जे अवेलेबल आहे त्यानुसार करण्यात येत आहे. आणि मसाला आहे, मसाला आपल्याला <clears throat> थोडं थोडंसं कट करून थोडं पाणी टाकायचं मध्ये.
मीठ चुकून मसाला बी थोडं तू ठेव. ते पुस बालाजी.
हे तेलाच्याच यामध्ये सध्या आपण कुटलेलं पेस्ट टाकलेलं आहे. हे अंबारी चटपट मसाला आहे. आणि यामध्ये थोडंसं आता नमक, मीठ मीठ टाकायचं आहे.
मी टाका विश्वनाथ जरा. थोडं थोडं आधीच टाकलेलं आहे.
आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते या पद्धतीचं झालेलं आहे. थोडंसं आता
घ्या ते.
थोडंसं हळद टाकायचं.
त्याला यामध्ये हळद आहे, थोडीशी कलरिंग एजंट हळद.
बस.
हे सर्व मिक्स करायचं आहे.
असलं पाहिजे.
आणि हे सर्व मिश्रण थोडंसं मिक्स करण्यात येत आहे, एकजीव करत आहेत. लातूर स्पेशालिटी सुपारी मावा <laughs> मावा घासल्यासारखे या मटेरियलला थोडंसं एकजीव करत आहेत. आणि इकडे विश्वनाथ मुरमुरे पूर्ण काढलेले आहेत.
एक.
आणि या ठिकाणी छोटंसं टोपलं आहे, त्याच्यामध्ये मुरमुरे जवळपास अर्धा किलो हे मुरमुरे आहेत. बसतं का नाही अर्धा किलो? तर अर्धा किलो मुरमुरे आपण घेतलेले आहेत. इथे शेंगदाणे आणि डाळ आहे साईडला. मुरमुरा खूप छान आहे, एकदम कुरुम कुरुम आहे. आणि ह्याच्यामध्ये डाळ आणि शेंगदाणे काही टाकण्यात येत आहे, त्या मटेरियलमध्ये काही टाकण्यात येत आहे. सर्व मिक्स करून हे देशी जुगाड आहे मित्रांनो.
हात घाला
सर्वजण
माझे सत्तर
त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता आता हा एकजीव झालेला जे आहे सर्व आता ह्या लाह्यावरती टाकायचं आहे. आमच्या इकडे लाह्या मुरमुरे असं दोन्ही म्हणतात, तुमच्या इकडे काय काय म्हणतात बघा. आणि ह्या सर्व रेसिपीला गरडेल असं म्हणलं जातं. आता थोडंसं याला सर्वांनी मिक्स करायचं आहे, लाह्या आणि हे.
हात घाल मध्ये गोल.
आता ह्याला सर्व मिक्स करायचं आहे. हे गरडेल जे आहे सर्व एकजीव करायचं आहे. सर्व लाह्या जे आहेत थोडंसं घोळायचं आहे याला.
झालं.
तेल मसाला सर्व जे आहे ते आता हे ही झालेलं आहे.
नंतर मोठं टोपलं.
थोडं थोडं हळूहळू घ्या, सांडत आहे.
हे ठीक आहे बघू.
तर छोटीसं रेसिपी करण्यासाठी जवळपास तीन माणसं या ठिकाणी लागलेली आहेत.
टाकून.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जवळपास अर्धा किलो जे आहे ते तयार झालेलं आहे. आपण टेस्ट करणार आहोत. आणि रानमेवा म्हणल्यावर कांदा नाही म्हणल्यावर विशेष नाही, एकदम वल्ला कांदा आहे. एकदम ही रेसिपी बनलेली आहे. घरी तुम्ही देखील ट्राय करू शकता तुमच्या शेतामध्ये, मळ्यामध्ये, कुठेही. तर आजचा होता हा रानमेवा गरडेल. Thank you.